नंदी कोण म्हटलं नंदी उभा आहे उभा राही तूही कॅमेरा घेऊन त्याचा फोटो काढ रे ये बरोबर ये ना इकडे ते बरोबर बोलला हुशारवंताची अवल्यात दिसून राहिला बाप कंप्युटर माय कॅल्क्युलेटर पोरग सॉफ्टवेअर शमराची नोट दे बक्षीस दोन पैकी एक घे एक कोर लेटर बुक आहे माय मरण पावली एकवीस फेब्रुवारीली मग मी तिच्या नावानं लेटर बुक वयाच काढल्या पुट्ट्या दोन पैकी एक घे हे आहे पंचवीस रुपयाचं नोट आहे शंभराचे दोन पैकी उच मागच्या बोल ना काढ्या अरे थांब थांब ये हे शंभर येईन ने असं करण थांब थांब हे लेटर बुक दे अजून दे दोन तीन नोट राहू दे सोप त्या दे त्याईले म्हणा बैल हो बोला ना हे हे गे देत यायले चार अजून लेटर बुक पाच झाले ना आणि देऊन टाक काही बोलत जा ना लेखा बैलच राहता काय काही ना काहीतरी नको आ का गव्हर्नमेंटची योजना होई काय साडी फुकट भेटते मतदान करण्यासाठी बस पाहू नको डबल त्याच्यात मायबापाचे फोटो आहेत मा बायकोच आहे पण मेली ते लाईन नको मारू लोक बाया दिसले आता काही काही पोटे बायाच्याच कडे उभे राहतात त्यात यायच काही काम आहे का हे झाकण कोणाचं आहे यानं इकडे माणसं बसण आता पासून जर तू बापाच्या माग रायत सावलीत तर काय प्रगती करशील अबे त्या छप्पन इंचाच्या मांग नको राऊना इकून होईना तू इकडे ना पब्लिक मध्ये ले ते बाय बाहेर लेकर बसेल आहेत त्याचे कधीच सुधारतील बापच जाग्यावर नाही तर अवल्यात कुठून जाग्यावर राहीन ते अवघे पोटे इथं आहे ते ते घुसून राहिलं तिकडे ज्या बाईनं लेकराला सोबत आणलं त्या बाईन उभं राहा एका बाईन छोट्याशा बाळाला घेऊन आली त्या बाईन उभं राहा राय उभी चटकन बाई कशा भेकाळावर म्हणून कीर्तनाची गरज आहे ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं ले त्या बाईनं उभं राहा आजीनं राहू नको तिच्या मायनं आजी तर चार पाच लेकरं घेतेत ना, लेकर ना।, ना। तू अंगावर ते आजी कुठं मिल होत तिच्या मायनं उभं राहा सुना मोठ्या हुशार आहेत अवघ देते बुडीच्या उरावर जायचं जा लेकरं हे बाई लवकर करा हात वर गोपाला गोपाला गो गोपाला गोपाला गो गो गोपाला गोपाळ बोलो गो। छत्रपती शिवाजी महाराज जे की जरा जोरात आवाज द्या शहीद बिरसा मुंडा की शेण माखे साहेबांचा शहीद शेठ माघे साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा तथागत भगवान बुद्धांचा दारू पेणाऱ्या आपल्या बापाचा बायको असताना दुसऱ्या बाईवर लाईन मारणारे हराम खोराचा बाई धन्यवाद एकच लेकरू आहे की अजून आहे एक एकच आहे पोरगा आहे की पोरगी पोरगा आहे भाग्यवान आहेस तू आणि तुला जर पोरगी असते भाग्यवान म्हणजे पोरगी असती तर तू काय दलिंदर असते का अव पोरगा असो कि पोरगी असो भाग्यवानच आहे माय आहे ना मायचा लेकरू पोराले पोरीले मार्केट सारखंच आहे पण त्या गावात जास्त पोराले पोरगा झाला पाहिजे आनंद आहे बेटा की पोरगी पोरग झालं पाहिजे कौ तू तर पोरीची जात आहे पोरग खरं कामाचं राहते की पोरगी पण कधी दोन्ही कामाचे राहतात त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते लोक पोरगा झाला की बकरा कापतात जसे तीर मारले साडी ताईले धन्यवाद दीदी तुम्ही लेकराले घेऊन आल्या नाही तर लेकर आजीच्या अंगावर आजी शिवाय लेकर राहतच नाही आजकाल आजी जवळही लेकरं आहेत ते आजी भाग्यवान आहे ओ झाला काय तुझ्या मायले हो झाला काय तुझ्या मायले उठ करून तिथून ते लेटर बुकही वापस घेईन तिथं येऊन दुसऱ्याचं लेटर बुक तू काऊन घेत झाला गव्हर्नमेंटच्या योजना भट्ट्याभोळ करून टाकला तुम्ही लोक बाबू दोन हजार चोवीस इलेक्शन चालू आहे साडी दे धन्यवाद एकच कलर आला रे का धन्यवाद बाळा काही काही बाया म्हणतील मला तर चार पोरी आहेत मी करून नाही उभी राहील तू अक्कल आहे ना जिले अक्कल आहे जिले अक्कल आहे तेच आपल्या पोरीले शिकवण जे बेअक्कल लोक आहेत ते शिकवणार नाहीत फक्त भस भस पैदा करते पोरगा पाहिजे पोरगा पाहिजे आता हे जिल्हा परिषद मेंबर मॅडम बाईच आहे ना बस आहे आता प्रशासक आहे खुर्ची गेली आता खुर्चीचा कायदा गेला आचारसंहिता खासदार असला तरी व्हॅल्यू नाही आमदार असला तुझ्या घरचा आचारसंहिता असं आहे मला सांगा बाई जिल्हा परिषद मेंबर ग्रामपंचायत मध्ये बाया नऊची बॉडी असली तर पाच लेडीज चार जेंट्स आणि त्यावी बाई तुमच्या गावची बाई सरपंच आहे काही माणसं किंमत ठेवली की नाही हे कौन असं झालं मालू का पोरीले खाली तुळवलं पण ते बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज आले म्हणून या दोन्ही बाया खुर्चीवर बसून आहेत यायच्या खाली बसणार बसणाऱ्या कृपेनं नाहीतर तुमच्या नवऱ्याची ताकद नसते तुला ग्रामपंचायत मध्ये बसून गेलं असत त्या बाईच्या नवऱ्याची ताकद नसते की जिल्हा परिषद मध्ये मेंबर झाला असत हे सर्वी मेहरबानी शिवराया आणि आहे दोघांचा जगी गाजा, गाजा वाजा एक बहुजनाचा राजा एक रीतेचा राजा बाबू जर हे महापुरुष आले नसते शिवाजी राजे ज्योतिबा फुले सावित्रीबाई अहिल्याबाई होळकर माझ्या इमानान बाबासाहेब आले नसते संविधान आलं नसत तुमच्या बायकाईले तुमच्या नवऱ्यानं विधवा बाई इकडे ना माणसाई माणसाईत ये ना मांचाई, मांचाई तुम्ही बांधू पाहे ऐ मानसारज तुलो हाणी जिजावरी आहे तो गांचा इथेगी जाधवजा एकरिंगीना बोलो छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता जीजऊ की होय गावा चांगलाय बेटा शिवाजी राजा न स्वतःच राज्य निर्माण केलं त्याची माय जिजाबाईनं साथ दिली बाबू तुम्हाला महत्व होती की मोळके तयारच होतात काय नवल अरे आज तर विज्ञानानं एवढी प्रगती केली एवढी प्रगती केली बाबू की फक्त बाई असली केली इच्छा असली की मला लग्न करायचं नाही पण मुलगा झाला पाहिजे आता विज्ञानानं मेडिकल मध्ये तेही व्यवस्था आहे टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे मालकच पाहिजे असं नाही दवाखान्यात होते कारण माझा मुलगा डॉक्टर आहे मला सांगत राहते तो कि बाबा मुलगा मुलगी नसला तर तुम्ही गॅरंटीनं लोकाईले सांगा बायकोलची पोट द्यायची गरज नाही तिलेच लेकरू होते फक्त डॉक्टरची भेट घ्या तुमच्या गावात एमबीबीएस एक डॉक्टर झाले एक दोन एस आहे माझाही मुलगा डॉक्टर आहे हॉस्पिटल आहे पण माहिती सांगतलं जास्त पैशाच्या मागा लागू नको केवढी बिल्डिंग बांधली तरी कुत्र्याची मौत मरा लागते अवघ सोडून काहीच नाही कोणाचे हे घर जगदगुरु तुकाराम महाराजांनी लिहिला माझ्या मुलानं त्यानं दर मंगळवार पैसे न घेण्याचा उपवास धरला दोन वाजेपर्यंत महा मुलगा पन्नास शंभर पेशन काढले तरी फी नाही घेत औषधी ते मेडिकल आणून देतात ना ते औषधी देते त्याला सांगतलं हजार गावात गेलो मी आतापर्यंत उद्याचा माझा सकाळी अकरा वाजता अकोल्यात आदर्श ग्राम पंचायत सरपंच आदर्श बर तीस टक्के कमिशन खाऊ नाही आदर्श सरपंचा तेरा सरपंचा सत्कार लोकमतनं माझ्याकडून ठेवला आता मला बोलावलं मी उद्या सकाळी अकरा वाजता अकोल्यात आता ड्रायव्हरला सांगितलं तू कार्यक्रम लावून दे तबलावादक करतील किंवा एखाद हुशारपोर्ग असिथ बसून जा तू झोपून जाय कारण मला पुन्हा साडेचारशे किलोमीटर जाणार आहे म्हणून बाबू तू कर आराम पुर। आता एखादा हुशार पोरग बसून दे पोट्याईले मोबाईल खूप समजते पण कामाच कमी समजते लफड्याचं जास्त समजते तरुण पोरई नाही आता जास्त मोबाईलच्या माग कमी लागा पा अभ्यासाच पा पोर ते बाकीच कमी पा बायाही नाही सांगतो बायाही लोया हारी गेल्या मोबाईलच्या अरे काही काही पोरीचे लफडे मोबाईल वर ते चॅटिंग वर ते काय म्हणतात काय असते ते इंस्टाग्राम फेसबुक व्हॉट्सअप तीन लेकराची माय पवून गेली एका माणसाच आता तिचा नवरा दुसऱ्या बाई संग गेला म्हणून कीर्तनाची गरज आहे ते लेटर बुक आणवर साजे इकडे तिकडे फिरून राहिले ना आलाय तुला काय साठी दिले गव्हर्मेंट गव्हर्नमेंट ते तुम्हाला किंमत नाही पोट्यावर ते मंग पासून लेटर बुकच फिरून राहिले मी काय साठी दिले की घरी जाऊन तू लिहिजो तुम्ही इकड याच्याजवळ याच्याजवळ जोड तुमच्या पेक्षा या व तुम्ही पाचही पोली या समोरच्या समोरच्या हे लायकीचे नाहीत ना क्या बात आहे वंदे मात वंदे माता पाया खाली दाबजू आता ते वर नको खाल नाही तर तुमच्याही जुळून वापस देईल आणि म्हात्या बायाही देतील यायले फटाच भेटलं ना त्याच्या बापानं कमावून ठेवलं ना धानापुरात त्याची अवलॅ शिक्षणामध्ये फेल आहे करा अभ्यास कर कधी खोटा बोलील ना भविष्याची तरतूद विमाचे एजंट आवडलं रंग पंचमीत रंग टाकल्यापेक्षा दिवाळीले फटाके फोडल्यापेक्षा एखादी विम्याची पॉलिसी काढा कोणता टेबल नंबर चालू आहे हे माणूस मेल्यावरही पैसे भेटते बायकोले आणि जिवंत असला तरी भेटते मग मी म्हणतो लग्नात फटाके फोडल्यापेक्षा एकतीस डिसेंबरले मस्ती केल्यापेक्षा शिवजयंतीत काही काही गावात शिवजयंती भीम जयंती धुम दारुवा फेन धूम डीजेच्या समोर लागते लुंगीडायन लुंगीडायन लुंगीड दारवा फेता नाचता फटाके फोडता फटाका जर नाही फोडला ना ते एका गरीबाच्या लेकराले लेटर बुक दिले जाते भाऊ म्या गरीबी भोगेलाय मले गरीबीन लय शिकवलं तुम्हालाही गरीबीन शिकवलं पण गरीबी आली तर लाजू नका आणि दोन पैसे जमा झाले तर माजू नका मस्तीत लग्न करू नका ठिकार चोट व्हायचा धंदा आहे सत्यपालनं माझं जे कीर्तन आहे पोथी पुराणावर नाही समजल्या बाय मी ते कधी बाहेर सांगत नाही ते बाकीचे महाराज लोक सांगतात आता नवीन नवीन महाराज महाराष्ट्रात येऊन राहिले आणि बायकाईले सांगून राहिले सकावून चार वाजता उठा तांब्या भर पाणी घेऊन जा आणि चालल्या बायका सकावूनच तांब्या भर पाणी घेऊन थाकू का सत्यपाल तू अंगावर आता तांब्यावर पाणी टाकल्यानं काय फरक पडेल रे देवावर पाणी टाकल्यानं फरक पडील की झाडावर टाकल्यान इकडे काच्यावर पाणी टाकल्यानं फरक पडेल झाडावर हे भलत्या ठिकाणी टाकतात देत्याने पुन्हा लेटर बुक वापस आणि आता जर लेटर बुक फिरवलं तर देणार फिर नाही हाताने इज्जत गमावत लेखा माणसाच्या हातात आहे आपली मग झाडाले पाणी देणं महत्वाचं की झाडावर हा हू हा, हा चान नमायाच्या माय नमाय तू या मा काय म्हणते समजत नाही अरे तेलाची देवता तेलाची देवता दे केसाची देवता दुधाची देवता बकऱ्याची देवता काही काही मूर्ख लोक लेकराचे जावळे काळायचे आहेत तुम्ही सांगा थोडा विचार करा लेकराचे जावळे काळायचे आहेत तर जावळे कापायच्या दिवशी देवाले बकर कापते नाव कोणाचं बदनाम करतात देवाच देव खाते काय त्याच्या मंदिरात चोरी होते देव म्हणते का कोणाला चोरी करू नको देवाले जीव कोण घालते बाबू पुजारी गाळगे बाबा सांगत देवाले जीव कोण घालते पुजारी देवाची आरती कोण करते पुजारी देव को देवाला झोपवते कोण पुजारी त्याला जेवताही नाहीये त्याले अंगही दुपता येत नाही त्याने झोपताही येत नाही पण हे कोण करते सर्व पुजारी आणि पुजारी म्हणजे माणूस म्हणजे देव कोण आहे बर दिवा लावल्याशिवाय मंदिरातला देव दिसते का मग दिवा लावते कोण माणूस आणि लाईटामुळं देव दिसते म्हणजे लाईट कोणा लावला माणसान